राजगडावर असं काही घडेल वाटलं पण नव्हतं. नमस्कार, मी तेजा. तर बऱ्याच दिवसापासून चाललेला आमचा राजगडचा प्लॅन फायनली सक्सेस झाला. सकाळ सकाळच्या थंडीत एक गरमागरम चहा घेऊन एकदम जोशात ट्रेकिंगला सुरुवात केली, पण थोड्याच वेळात सगळी हवा निघाली. इतका दम लागला की अक्षरशः मला हाताला धरून चढावं लागत होतं. पण या वाघिणीला बघितलं आणि माझ्यातलं पण रक्त सळसळलं. निम्म्यात पोहोचल्यावर या दादाकडे लिंबू सरबत पिला आणि परत चढाई सुरू केली. जशी वरती पोहोचले तशी एक वेगळीच एनर्जी संचार झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वात आधी इथल्या देवदेवतांचं दर्शन घेतलं, थोडंसं ताक पिऊन घेतलं आणि बालेकिल्ल्याकडे जायला निघालो. पण इथं इतकी गर्दी होती की वरच्याला खाली आणि खालच्याला वर पण जाता येत नव्हतं. मग आम्ही बाकी ठिकाणं बघायची ठरवली. महाराजांची दूरदृष्टी आणि किल्ल्याची रचना बघून नेहमीच नवल वाटतं, पण त्याची जोपासना मात्र आपल्याकडून होत नाही याचं वाईट वाटतं. किल्ल्यावर लोकांनी इतकी घाण केली आहे ना, सरकारचं याकडे तर लक्ष नाही, पण लोकांच्या सुरक्षिततेकडे पण नाही. इथे एका ताईच्या डोक्यात दगड पडला आणि त्यांची कंडिशन इतकी डेंजर होती की त्या 1.5-2 तासापासून शुद्धीवर पण नव्हत्या. सर्वांनी थोडीफार मदत करून त्यांना खाली नेलं, पण तिथे आसपास ना अँब्युलन्स होती ना डॉक्टरची सोय. सो तिथून पुढे त्यांचं काय झालं, त्या कुठून होत्या याची काहीच माहिती नाही. तुमच्यापैकी कुणी त्यांना ओळखत असेल तर प्लीज त्यांच्या तब्येतीबद्दलची अपडेट मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्याबद्दल माहिती मिळेल.